गेल्या तीन दिवसापासून manoj jarange patil साहेब मराठा समाजाच्या मागण्यांकरता उपोषणाला बसले. निवडणुकीच्या अगोदरच त्यांनी त्या आपल्या आंदोलनाला तात्पुरती स्थगिती देऊन असा निर्णय केला होता की निवडणूक होऊ द्या, पुन्हा आपण बसू. निकाल लागल्यानंतर त्यांनी तारीखही घोषित केली होती की पंचवीस तारखेनंतर सव्वीस जानेवारीच्या आसपास आपण बसूया. ते स्वतःही बसले, समाजाचे जवळजवळ शंभर सव्वाशे लोक खाली पण उपोषणाला बसलेले आहे. मला असं वाटलं होतं की एकदा सरकार आलं, सरकारने त्याही वेळेला घोषणा केल्या होत्या की आमचं सरकार आलं की आम्ही आरक्षणाचा प्रश्न निकाली काढू. आमच्यासारख्याला असं वाटलं होतं की सरकार आत्ता पुन्हा एकदा त्यांना उपोषणाला बसू देणार नाही किंवा बसायची वेळच येणार नाही. परंतु या सरकारला त्याची जाणीव नाही. अनेकदा लोकशाही मार्गाने, सनदशीर मार्गाने jarange पाटलांनी आंदोलनं मागे घेतली, सरकारला हवा तेवढा वेळ दिला आणि अजूनसुद्धा सरकारला जाग येत नाही आहे. हे आमचं दुर्दैव आहे सर्व समाज बांधवाचं की आपल्यातला एक संघर्ष करणारा कार्यकर्ता, संघर्ष योद्धा आपल्यासाठी एवढं जीवाचं रान करतोय तरी सरकारला जाग येत नाही. हे आमच्या सगळ्यांचं दुर्भाग्य आहे. मी उद्या मुंबईला जाणार आहे आणि सरकारमधल्या प्रमुख मंडळीची भेट घेणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की jarange पाटलाची तब्येत दिवसेंदिवस खालवत चाललेली आहे, समाजाच्या प्रश्नावर लवकरात लवकर निकाल घ्यावा आणि त्यांचं उपोषण तात्काळ मागण्या पूर्ण करून सोडवावं अशी विनंती करायला सरकारकडे मी निश्चितपणाने जाऊन त्याचा पाठपुरावा करणार. मला ही बातमी लागली होती जालन्यात, तर आज डी एच ओ मॅडमला इथं बोलवलं आहे.
डी एच ओ मॅडमच तसं म्हणाले.
डी एच ओ मॅडम इथं आल्या आहे, काय त्यांचं म्हणणं आहे मी एकदा समजून घेतो आणि इथं आपल्या उपोषणकर्त्यांसाठी एक special D medical officer depute करण्याची व्यवस्था करतो. पी एस सी बंद ठेवू नये आमचं म्हणणं नाही, पी एस सी बंद ठेवाव्या, परंतु इथल्या नागरिकांची सुद्धा तात्काळ तपासणी करण्याची जबाबदारी सुद्धा मेडिकल ऑफिसर म्हणून त्यांचीच आहे. आहे आत्ता आपण ताबडतोब त्यांच्याशी बोलू आणि त्यांनी जे त्याच्यात जे कोणी दोषी असतील त्यांची चौकशी करायला सांगू.
तयारी केली नाही का?
धन्यवाद. ते म्हणले म्हणे की मॅडमच असं उत्तर देऊ लागल्या की आम्ही पी एस सी काय बंद ठेवावं कारण माझ्याकडे स्टाफ नाही.
तेव्हापासून आपण मेडिकल ऑफिसर आहे, चोवीस तास आपण सध्या आमच्या दहा जण चौथा सगळ्याचे सगळे मला एका सांगतात.
एक एक जरी मेडिकल ऑफिसर आपल्याला देता येईल, एक एक मेडिकल येस, मेडिकल ऑफिसरची ड्युटी नाही.
असं नका करू. एक मेडिकल ऑफिसर द्या ना, आमचं म्हणणं नाही. इथं कोणीतरी सुपरविजनला एक मेडिकल ऑफिसर असावा आणि त्याची ड्युटी यावी, त्याला एक ड्युटीचा चार्ट बनवून द्या.
एक नाही, आम्ही
ऐका ना, एक वाजेला कोणी तपासलं, दोन वाजेला किती लोक तपासले, त्यांचा बीपी चेक केलाय का, शुगर लेवल बरोबर आहे का, हे तपासलं पाहिजे ना.
रजिस्टर बनवलंय, पूर्ण रजिस्टर बनवलंय आम्ही. दहा वाजता आता परत एक
पण मग ही तक्रार का आली? ही तक्रार आल्यानंतर रजिस्टर बनवलं का?
नाही नाही अगोदर बनवलंय सर.
मग मग ते का तक्रार करू लागले?
नाही, अगोदरपासून बनवलेलं आहे. मी दाखवते आमच्या आणि सगळे.
आणि अशा चुका होऊ देऊ नका, नाही तर लोक उपोषणाला बसले, इथं काहीतरी नवीन होऊन बसेल ना.
नाही नाही नाही, काळजी नाही, काळजी घेतली. दोघा जणांना रेफर पण केलेले आहे.
हा बर, मग ही तक्रार आली कुठून, कसं व्हायला लागलं?
सगळं मेडिसिन इमर्जन्सी
काही काही पेशंट असे त्यांना बेड उपलब्ध करून दिला नाही म्हणे अंबडला,
थोडं अपेक्षा आहे की जास्त देतात.
हा,
अर्धा तास खाली करून घेतलं नाही आंदोलन. आंतरवाली पेशंट आलं म्हणून त्यांना लवकर उपचार दिले नाही.
असं असं करू नका.
स्ट्रेचर तिथे बोलले सिव्हिल सर्जन साहेबांना बोलले, ते पण येत
असं आरोप असं आंतरवाली पेशंटला असं उपचार दिले नाही, बेड खाली झोपलेले
आणि एवढे लोक बसल्यानंतर एक दोन डॉक्टर डेप्यूट करणं मोठी गोष्ट नाही ना आपल्यासाठी.
नाही. नाही, दोन्ही
ग्रामीण रुग्णालयात.
एकशे चार लोक बसल्यानंतर बघा
खासदार साहेब
ऑफिसर हा हो,
दहा डॉक्टर आहेत, जास्त जास्त लागतं.
ते करा, नाही तर इथे लोकांना जीव जाईल ना का एखाद्याचा.
मी कलेक्टर साहेबांना पण बोलले, जास्त
आणि तुम्हाला वर तर सीओची किंवा कलेक्टर साहेबांनी त्यांनी सांगितलं की देऊ नका, मग
नाही नाही नाही, केलेलं आहे, अजून जास्त लागतं.
आपला प्रोटोकॉल आहे एक तुम्ही काळजी घ्या त्याची आणि मला सांगा काय अडचण येते. नाही तर लागलं ते एखादं मेडिकल ऑफिसर तिथं बसून एक दालन सुरू करू, त्याची अल्टरनेट ड्युटी देऊ. आता सध्या किती लोक आहे?
नाही नाही, आता दहा
दहा म्हणले कुठे?
इकडे बसलेत काही लोक. तालुका आरोग्य अधिकारी आहेत, मी स्वतः आहे, नंतर ॲडिशनल डी एच ओ पण आहेत आणि सी एच ओ पण आहेत.
नाही, आमचा आग्रह तुम्ही डी एच ओ म्हणून आलेच पाहिजे असं नाही, पण इथली सर्व्हिस तरी प्रॉपर मिळावी ना.
नाही, शंभर टक्के त्याच्यानंतर अडचण येऊ देणार नाही.
आता याच्यानंतर होऊ देऊ नका.